राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपल्या वाडी रस्त्यावरील रस्ते तरी बरे असे हे राज्यमार्गांची अवस्था आहे. गेली पंचवीस वर्ष झाले. राज्यमार्ग म्हणजे काय? राज्यमार्ग म्हणजे जिल्हा मुख्यालयाला जोडणारा मार्ग. राज्यमार्ग म्हणजे प्रमुख शहरांना जोडणारा मार्ग. राज्यमार्ग म्हणजे राजधानीला जोडणारा मार्ग. या तालुक्यातून एक तरी राज्यमार्ग येथील एक तरी काम करतोय का सांगा. हे राज्यमार्ग फक्त नावाला आहेत, नावाला. देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली, मेंटेनन्स खाली पैसे कमवण्यासाठी हे राज्यमार्ग आहेत. हे राज्यमार्ग यापैकी कसलंही काम करत नाही. माझा शासन आणि प्रशासनाला सवाल आहे, मग यांना राज्यमार्ग आपण का म्हणायचं? आणि या राज्यमार्गांसाठी देखभाल दुरुस्तीसाठी आपण दरवर्षी एवढे खर्च का करायचे? आपल्या तालुक्यातील जनतेची पिळवणूक चालली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, जे शिक्षण शिकतात त्या तरुणांची पिळवणूक चालली आहे मित्रांनो. आज शेजारी सिन्नर असाल, शेजारी संगमनेर असाल, शेजारी प्रत्येक तालुक्यातील रस्ते पहा, आपल्या तालुक्यातील रस्ते पहा, काय अवस्था आहे. हे जर चार राज्य मार्ग जर सुधारले आणि आपल्या तालुक्यात जर झाले तर आपल्या तालुक्याचा आज जर विकास खुंटला तर फक्त या चार राज्य मार्गामुळे खुंटलाय. तिन्ही महामार्गांना जोडणारे हे चार राज्य मार्ग आहे. हे चार राज्य मार्ग जर चांगले झाले तर आपल्या तालुक्यातील स्वर्गाहून सुंदर या पर्यटनाचा विकास होईल. हे जर तालुके तालुक्यातील रस्त्यांचा पाया झाले, त्याच्यावर आपण जर आपल्या पर्यटनाचं कॉलम उभं केल्याशिवाय तालुक्याचा विकास होणार नाही मित्रांनो. त्यामुळे ही विकास क्रांतीनं हा मोर्चा आयोजित केला आहे. दुसरा विषय मित्रांनो, आपल्या तालुक्यातून पाणी आपल्याला भेटत नाही. अनेक पाण्याने रांजण भरण्यात आपल्या तालुक्यात, आपल्या डोळ्यासमोर पाणी आपल्या दुसरीकडे वाहून जाते, परंतु आपल्या आपल्या दुर्लक्षित भागाला हे पाणी भेटत नाही. संगमनेरचा पठार भाग असेल, अकोल टाको आपला बंगलोर तिकडचा पठार भाग असेल, या भागांना अजूनही काही गाव पिण्याच्या पाण्यापासून, शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे मित्रांनो. कच मोह नदीचं मोह नदी बारमाही झाली, प्रवरा नदी बारमाही झाली, कस नदी का बारमाही नाही झाली? गेले कित्येक वर्ष आपण याची मागणी करतोय मित्रांनो, परंतु शासन आणि प्रशासन याच्याकडे कोणी दखल घेतली नाही. याचं कारण हे आपण कधी याची आपण कधी जागरूक नव्हतो एवढंच याचं एक कारण आहे मित्रांनो. त्यामुळे हे पाणी आपल्या जिल्हेवारी जिल्हेवारी धरणातून जल उपसा करून ते पाणी आनंदरात जर सोडलं तर ब्राह्मणवाड्यापासून गोटा घारगावपर्यंत अनेक गावं शेतीसाठी पाण्याची शेतीसाठी शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटेल. मित्रांनो, या पाण्याच्या मागणीसाठी हा विकास क्रांतीनं मोर्चा अरेंज केलाय. त्याच्यानंतर आपली रेल्वे सतरा हजार कोटीचा प्रकल्प मित्रांनो दोन हजार वीस साली आपल्या तालुक्यातून जात होता. बोटा रेल्वे स्टेशन होत होतं, देवठाण रेल्वे स्टेशन होत होतं. रात्रीतून मार्ग बदलला. तिन्ही सर्वे मध्ये देवठाण आणि बोटा हे रेल्वे स्टेशन होतं. रात्रीतून मार्ग बदलला मित्रांनो. महारेल्वे जे सर्वे झाले त्या सर्वे कुठल्याही सर्वेनुसार काम चालू नाहीये. मी शासन आणि प्रशासनाला उद्या आवाहन करतो, फायनल लोकेशन सर्व तुम्ही मला दाखवा ज्या काम भागातून तुमचं रेल्वेचं अधिग्रहणाचं काम चालू आहे. मी हा मोर्चा त्याच्यासाठी आहे, त्याच्यासाठी आपण हा मोर्चा अरेंज केला मित्रांनो. मित्रांनो, आज जे काम चाललंय रेल्वेचं ते अतिशय भोंगळ पद्धतीने चाललंय. ही रेल्वे जर आपल्या तालुक्यातून गेली तर फार मोठं दळणवळणाचं साधन आपल्या तालुक्याला उपस्थित भेटणार आहे. या दळणवळणाचा फायदा आपला शेतीचा माल बाजारपेठेत लवकर जाणार आहे. या या रेल्वेचा फायदा आपण मुंबई, नाशिक, पुणे इकडे जाण्यासाठी होणार आहे. त्यामुळे विकास क्रांती सेनेनं हा पाय पायी मोर्चा घारगाव पासून अकोल्यापर्यंत आपण काढला होता. आपली चौथी आणि शेवटची मागणी आहे घारगाव तालुक्याची मित्रांनो. आमच्या कोतुळच्या घाटातून वर चढल्यापासून पठार भाग चालू होतो. तसेच संगमनेर तालुक्यातील आज पठार भागातील अनेक गावं घ्या, ही गावं आज पाण्यापासून, रस्त्यापासून, विकासाच्या प्रत्येक साधनापासून वंचित आहे. मागणी करतोय आमचा आम्हाला मध्यवर्ती ठिकाण कोतुळ किंवा घारगाव हा आमचा तालुका झाला पाहिजे आणि आम्हाला हक्काचं आमचं स्थान आम्हाला भेटलं पाहिजे. म्हणून या चार मागण्यासाठी आम्ही आपण अकोले प्रशासनाला आलोय. या शासनाला आणि प्रशासनाला मी आवाहन करतो, आम्ही जनजागृती करत प्रेमाने विचार करून काही ऍक्शन, प्रॉपर ऍक्शन जर घेतली नाही तर पुढील एक महिन्यानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू, ही तुम्हाला मी ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.